Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये 8 मार्च 2024 या दिवशी महाशिवरात्री आलेली आहे. या महाशिवरात्रीला आपण कोणती सेवा करायची आहे आणि जर आपल्याला शिवलीला अमृताचे जर पारायण जर करायचे असेल या दिवशी तर आपण ते कशा पद्धतीने करावे, त्यासाठी नियम कोणते आहेत, त्याचे उद्यापन कसे करायचं आहे, एक दिवसीय पारायण कसे करावे, त्याचबरोबर 3 दिवसाचे जर पारायण करायचे असेल तर ते कसे करावे, हे पारायण आपण का करावे, कशासाठी करावे, या संदर्भात सर्व काही माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा, स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला सर्व काय आहे ते माहिती संपूर्णपणे सविस्तर मिळेल. तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ माहितीचे पाहायला मिळतील. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शिवलीलामृत हा ग्रंथ खूप पवित्र पवित्र असा ग्रंथ आहे. याचे वाचन स्त्री, पुरुष, मुले, मुली कोणीही करू शकते. ज्याला कोणालाही आपली इच्छा आहे, अपेक्षा आहे की आपण हे पारायण करावे किंवा आपल्याला काही प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत आपल्या जीवनामध्ये, तेही हे पारायण आहेत हे करू शकतात. हे जर पारायण आपण संकल्पयुक्त जर केलं तर आपल्या इच्छा अपेक्षा नक्कीच पूर्ण होतात. आपल्या घरामध्ये कोणी आजारी असेल तर त्यांच्यासाठी आपण संकल्पयुक्त 11 दिवसाचे पारायण करू शकतो, 3 दिवसाचे, 1 दिवसाचे, आपल्याला जसं करणं शक्य होईल तसं आपण करू शकतो. महाशिवरात्रीच्या अगोदरचे 7 दिवस आणि नंतरचे 7 दिवस हा जो कालावधी असतो या कालावधीला नंदी पक्ष काळ असे म्हटले जाते. तर या काळामध्ये आपण भगवान शिवशंकरांच्या या शिवलीला अमृत ग्रंथाचे वाचन आपण नक्कीच करू शकतो. महाशिवरात्रीला या ग्रंथाचे वाचन केल्याने आपल्याला 1000 पटीने पुण्य आहे ते या दिवशी मिळते. का तर या दिवशी 1000 पटीने शिव तत्व आहेत ती जागृत झालेली असतात. म्हणून आपण या दिवशी जरूर, आपल्याला इतर वेळेस नाही जमलं तरी कमीत कमी जे महाशिवरात्रीचा जो दिवस आहे त्या दिवशी तरी आपण शिवलीला अमृत या ग्रंथाचे वाचन जे आहे ते आपण नक्कीच करावे. आपल्याला या ग्रंथाचे जे वाचन आपण करणार आहोत यासाठी आपल्याला विशेष अशी पूजा मांडणी करण्याची काहीही गरज नाही. आपण आपल्या देवघरातील देवांची पूजाही करायची आहे आणि आपली जी घरातील जी पिंड आहे त्याला आपण तर अभिषेक या दिवशी घालणारच आहोत. अभिषेक हा आपण घालून घ्यायचा आहे. सर्व काही पूजा मांडणी आहे त्या पूजा मांडणी तर आपल्याला करायचीच नाही, आपण आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि आपण आपल्याच देवघराच्या समोर बसून या ग्रंथाचं वाचन जरी केलं तरी चालेल. जर तुम्हाला जर शक्य जर असेल तर मंदिरात जाऊन वाचन करणं, या दिवशी तर तुम्ही मंदिरातही जाऊन वाचन करू शकता, पण शक्यतो करून आपल्याला मंदिरात या दिवशी जाऊन करणं शक्य नाही होत, कारण या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असते, कार्यक्रम असतात, त्यामुळे शक्य नाही होत. पण जर आपल्याला मंदिराच्या बाहेर आपल्याला जर बेलाचं एखादं झाड जर असेल, तुमच्या तिथे एखादं जर असेल मंदिर आणि त्याच्या शेजारी बेलाचं झाड जर असेल तर त्याच्या खालीही बसून आपण जरी या ग्रंथाचे जरी एक दिवसीय पारायण जरी केलं तरी त्याचंही पुण्य आपल्याला खूप पटीने मिळतं आणि खूपच जास्त मिळतं. म्हणून तुम्हाला जर शक्य असेल तर तसंही तुम्ही करू शकता. याचं जे पठण आहे ते आपण दिवसभरात कधीही करू शकता, पूर्ण दिवसभरात. जर तुम्हाला जर प्रदोष काळामध्ये जर याचं पठण करणं जर शक्य झालं तर तुम्ही नक्कीच प्रदोष काळामध्ये करा, कारण प्रदोष काळामध्ये शिवलीलामृताचे जे वाचन आहे ते जर आपण जर केलं तर ही खूप प्रभावी प्रभावी सेवाही होते. म्हणून आपण या कालावधीमध्ये जर आपल्याला करणं शक्य होईल तरी करा, नाहीतर तुम्ही दिवसभरात कधीही केलं तरी चालेल. या शिवलीला अमृतामध्ये एकूण 15 अध्याय आहेत. अगोदर यामध्ये 14 अध्याय होते, नंतर यामध्ये 15वा अध्याय आहे तो ॲड करण्यात आलेला आहे. हे जे पारायण आहे हे करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ, जास्त कालावधी असा काही लागत नाही, कारण हे 15च अध्याय असल्यामुळे खूप कमी वेळात आणि खूप कमी कालावधीमध्ये होऊन जातं. आपण एक दिवसाचे पारायण आहे ते करू शकतो. या दिवशी आपल्याला एवढा काही वेळ लागत नाही, त्यामुळे आपण एक दिवसाचे पारायण आहे ते नक्कीच करू शकता. पण जर तुम्हाला जर वाटत असेल की एक दिवसाचं पारायण नाही आपण करू शकत किंवा तुम्हाला इतर सेवाही करायची असतील या दिवशी तर नाही शक्य, तर तुम्ही याचं पारायण 3 दिवसाचं अगोदर आहे ते सुरू करू शकता. 3 दिवस म्हणजे जेणेकरून महाशिवरात्रीला तिसरा दिवस येईल अशा पद्धतीने आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे, जेणेकरून 8 तारखेला महाशिवरात्री दिवशी तिसरा दिवस येईल आणि तिसऱ्या दिवशी आपण हे पारायणाची सांगता आहे ते आपल्याला करायची आहे. एक दिवसाचं जर केले तरी आपल्याला त्या दिवशी सांगता आहे ती करायची आहे. आपण या दिवशी उद्यापन करण्यासाठी एका जोडप्याला आहे ते जेवायला म्हणजे त्या दिवशी तर उपवास असणार आहे, त्यामुळे आपण त्यांना फराळाचंच द्यायचं आहे खायला. पण जे फराळाचं आपण खायला देणार आहे त्यामध्ये आपण वरवी आहे ते आपण द्यायचं नाही, कारण वरवी भगवान शिवशंकरांच्या उपवासाला वरवी ही चालत नाही. इतर जे फराळाचे पदार्थ आहेत ते आपण त्यांनाही द्यायचे आहेत आणि आपणही ते खायचं आहे, आपणही वरवी खायची नाही. अशा पद्धतीने आपण या ग्रंथाचं उद्यापन आहे हे आपण करायचं आहे.
आपल्याला नियम तर या दिवशी काही नसणारच आहेत, कारण नियम आपण उपवास आहे त्यामुळे आपण इतर दुसरं काही घरात बनवणे, खाणं ह्या तर गोष्टी आपण करणारच नाही. आपला सर्वांचाच उपवास असतो या दिवशी, सर्वजण नक्कीच हा उपवास करतात. आणि भगवान शिवशंकरांची आपण जेवढी आराधना, जेवढी पूजा करू तेवढं आपल्याला जास्त प्रमाणात फळ आहे ते आपल्याला मिळतं. आणि आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. आणि आपल्याला हे जे शिवलीलामृत जे पुस्तक आहे ते आपल्याला पूजा भंडार असतं आपलं, तिथं आपल्याला हे जे आहे ते शिवलीलामृताचं ग्रंथाचं जे पुस्तक आहे ते तुम्हाला मिळून जाईल. जरी तुम्हाला शिवलीलामृत हा ग्रंथ वाचणं खूप मोठं वाटत असेल किंवा तुम्हाला काही कारणास्तव याचं पारायण करणं आपल्याला शक्य नाही होणार, तरी तुम्ही त्यातील जो 11वा अध्याय आहे किंवा सेपरेट असं नुसतं 11व्या अध्यायाचं पुस्तकही आपल्याला मिळतं, तर ते तुम्ही त्याचंही पठण केलं तरी संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन केलेल्याचं पुण्य आहे हे आपल्याला मिळतं. तोही तुम्ही आणून त्याचं वाचनही केलं तरी चालतं. फक्त 10 मिनटं वेळ लागतो, तेवढा वेळ आपण नक्कीच काढू शकतो, आपल्याला तेवढा वेळ नक्कीच मिळेल. त्यासाठी आपण कमीत कमी 11वा अध्याय आहे त्याचंही आपण नक्कीच पठण आहे ते या दिवशी करावे. आपल्याला जरी मंदिरात जाऊन वाचन करणं नाही शक्य झालं तरी कमीत कमी या दिवशी मंदिरात जाऊन शिवशंकरांचं, शिवभगवानांचं आहे ते आपल्याला जी पूजा करायची किंवा आपण दर्शन आहे ते आपण त्यांचं जाऊन नक्कीच घ्यायचं आहे. कारण या दिवशी जेवढा आपण भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करू, त्यांच्या ग्रंथांचं शिवलीलामृताचं वाचन करू, त्याचबरोबर इतरही भरपूर सेवा आहेत त्या आपण करू, तेवढ्या कमीच आहेत. जेवढे आपल्याला सेवा करणं शक्य होईल तेवढं नक्कीच तुम्ही करा. त्याचबरोबर आपण रुद्राभिषेक कसा करावा, त्याचबरोबर बाकीच्या कोणकोणत्या अजून सेवा आहेत त्या सर्व पाहण्यासाठी तुम्ही माझे आता जे नवीन दुसरे येणारे जे व्हिडिओ आहेत ते नक्कीच तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला इतरही सेवा सर्व काही आहेत ते कोणत्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत त्याही आपल्याला कळतील. त्यासाठी तुम्ही ते व्हिडिओ जरूर पहा. मी सर्व सांगितलेली माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली? श्री स्वामी समर्थ.